हा जो पक्षी आहे तो रेड नेप्ड आयबिस किंवा याला काळा आवाक असा म्हणतात व त्याच्या डोक्यावर लाल रंगाचा ठिपका असतो आणि लांबी साधारणपणे दोन सव्वा दोन फुटापर्यंत असते. तर असा हा पक्षी लांब पल्ल्याचे उड्डाण करतो. हा जो आहे तो पानकावळा आहे. याचा रंग काळा असतो आणि बराच वेळ शेततळ्यात पोहून झाल्यावर तो वरती येऊन असा पंख वाळवताना दिसतो आहे. याला लिटल कॉर्मोरंट असेही म्हणतात किंवा लहान पानकावळा असेही म्हणतात आणि तो माशांची शिकार करतो. बाहेर आल्यानंतर अतिशय शांतपणे शेततलावाच्या एका बाजूला असे पंख वाळवत बसलेला आहे आणि बराच वेळ तो त्या ठिकाणी बसलेला दिसला. हा जो पक्षी आहे याला वेडा राघू किंवा एशियन ग्रीन बी इटर असे सुद्धा म्हणतात आणि हा चिमणी एवढा एक गोजीरवाणा पक्षी आहे, पण चिमणीच्या शेपटीपेक्षा याची शेपटी लांब असते. शरीर सडपातळ आणि लांबी सुमारे साधारणपणे बावीस ते वीस सेंटीमीटर असते. याच्या शरीराचा रंग हिरवा असतो. डोके व मान यांच्यावर सोनेरी, तपकिरी आणि हनुवटी व गळा यावर निळी छटा असते. गळ्यावर आडवा काळा पट्टा असतो. चोच लांब, बारीक, काळी आणि थोडी बाकदार असते. तर असा हा सुंदर पक्षी आमच्या भागात मंगळवेढा या ठिकाणी भरपूर प्रमाणात दिसून येतो आणि अतिशय सुंदर दिसणारा हा पक्षी छोटे किडे वगैरे खातो आणि त्याची उपजीविका करतो. तर असा हा पक्षी की त्याला वेडा राघू का म्हणतात या पाठीमागचे कारण मलाही माहीत नाही. हा जो पक्षी आहे तो किंगफिशर किंवा याला खंड्या किंवा किलकिले असे सुद्धा म्हणतात आणि हा लहान आकारातील पक्षी पाणथळी राहतो आणि त्या ठिकाणचे मासे किंवा इतर छोटे छोटे किडे खाऊन सुद्धा उपजीविका करतो. हा पक्षी आहे याला भारद्वाज किंवा ग्रेटर कोकिलसुद्धा असे म्हणतात आणि हा साप छोटे छोटे किंवा विंचू किंवा इतर सरपटणारे प्राणी खाऊनसुद्धा याची उपजीविका करतो आणि याचा रंग अतिशय आकर्षक असलेला हा पक्षी. हा पक्षी फार लाजाळू आहे असे वाटते, कारण माणसं जवळ गेली का तो त्या ठिकाणी थांबत नाही. हा पक्षी आहे तो रेड बॅक्ड श्राईक किंवा खाटीक पक्षी म्हणून ओळखतात आणि साधारणपणे पंचवीस सेंटीमीटर आकाराचा हा पक्षी राखी पांढरा, तांबूस, तपकिरी आणि काळ्या रंगाचा असतो. याचे डोके राखट, पाठीचा खालचा भाग आणि कंबर तांबूस तपकिरी, पोट पांढरे तर शेपूट काळे असते. टोळ, नाकतोडे, बेडूक, सरडे, लहान पक्षी, रानउंदराची पिल्ले इत्यादी याचे भक्ष्य आहे. असा हा पक्षी. हा जो पक्षी आहे याला कोतवाल किंवा कोळसा असे सुद्धा नाव पडलेले आहे आणि याचे इंग्लिश नाव आहे ड्रॉंगो. आणि बऱ्याच वेळा आपण शेतात जनावरांच्या पुढे मागे चरताना किंवा नांगरट करताना किंवा काही पेटवलं असेल आणि धूर निघत नंतर अशा ठिकाणी किडे खाण्यासाठी हा पक्षी येतो आणि हवेतल्या हवेतच तो उड्डाण करून कीटक भक्षण करतो. तर असा हा कोतवाल पक्षी किंवा याला ड्रॉंगोसुद्धा असे म्हणतात. आणि ह्याचा रंग काळसर तपकिरी, तपकिरी काळसर असाच असतो. हा जो पक्षी आहे याला इंडियन रॉबिन किंवा ब्लॅक रॉबिन किंवा मराठीमध्ये चिरक असे म्हणतात. आणि नराचा रंग तुकतुकीत काळा असून त्यावर चमकदार निळसर झाक असते. मादीचा रंग मात्र मळकट तपकिरी असतो. दोघांच्या शेपटीखाली तांबूस रंगाचा ठिपका असतो. हे पक्षी वारंवार शेपटी वर खाली करतात आणि तेव्हा हा ठिपका दृष्टीस पडतो. चिमणीपेक्षा थोडासा मोठा असणारा हा पक्षी आपल्या घराभोवती, बागेत, शेताजवळ तसंच मोकळ्या माळरानावर, तारावर, खांबावर असा सर्वत्र दिसू शकतो. याच्या जो आवाज आहे तो थोडासा वेगळा चिरकल्यासारखा असतो आणि म्हणून त्याचं नाव चिरक असे पडलेले आहे. एप्रिल मे महिन्यात याच्या विणीचा हंगाम सुरू झाला की नर मंजूळ आवाजात शिट्टी वाजवल्यासारखे गाऊ लागतो. याच काळात मादीभोवती पिंगा घातल्यासारखा नाच करतो, तर मादीला अन्न भरवतानाही दिसतो. असा हा चिरक.